नमस्कार मित्रांनो, नमो शेतकरी महासन्मान योजनेच्या चौथ्या हप्त्यासंदर्भात मोठी आनंदाची बातमी आली आहे. या तारखेला मित्रांनो नमोचा चौथा हप्ता राज्यातील जवळपास 90,48,000 लाभार्थी शेतकऱ्यांच्या बँक खात्यात DBT अंतर्गत जमा केला जाणार आहे. तर मित्रांनो, कोणत्या दिवशी नमो शेतकरी महासन्मान योजनेचा चौथा हप्ता लाभार्थ्यांना वितरित केला जाणार आहे हे जाणून घेण्यासाठी, तसेच मागच्या वेळी दुसरा आणि तिसरा हप्ता असे दोन हप्ते एकत्र दिले होते, त्याचप्रमाणे यावेळी सुद्धा दोन हप्ते दिले जातील की एकच हप्ता वितरित केला जाईल हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब अवश्य करा. चला व्हिडिओ सुरू करूया. तर पहा मित्रांनो, गेल्या 2-3 दिवसापासून विधानसभेत 2024 या वर्षाचे पावसाळी अधिवेशन सुरू आहे आणि या अधिवेशनामध्ये अनेक योजनांचे दिले जाणारे अर्थसहाय्य लाभार्थ्यांच्या खात्यात जमा करण्याचे निर्देश हे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिले आहेत. आणि काल राज्याचे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजितदादा पवार यांनी सर्व प्रकारच्या आर्थिक सहाय्य योजनांचे पैसे लाभार्थ्यांच्या खात्यावर 5 जुलै 2024ला जमा करण्याचे निर्देश देण्यात येतील अशी ग्वाही काल विधानसभेत दिली आहे. म्हणजेच मित्रांनो, 5 जुलै 2024 रोजी राज्य शासनाने सुरू केलेल्या नमो शेतकरी महासन्मान योजनेचा चौथा हप्ता 100% लाभार्थ्यांना वितरित करण्यात येणार आहे. तसेच मित्रांनो, यावेळेस मागीलप्रमाणे 2 हप्ते मिळतील की एकच मिळेल? तर या नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता नियमानुसार जून जुलै महिन्यात वितरित केला जाईल आणि त्यानुसार एकच हप्ता लाभार्थ्यांना यावेळेस वितरित केला जाणार आहे. म्हणजेच लाभार्थ्यांच्या खात्यात 2000 रुपये जमा होणार आहेत. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.